नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, परत एकदा आज अजित पवार यांनी स्पष्ट केलं की जी काही शेतकरी कर्जमाफी आहे ती शेतकरी कर्जमाफी होणार नाही, कारण की याच्याही आधी जे काही सरकार आले होते त्या सरकारमध्ये मी सामील होतो असं त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये सामील होतो, त्याच्याही आधी देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर काम केलं आहे. तर प्रत्येकाने ही कर्जमाफीची घोषणा केली होती, पण ती यशस्वीरित्या झालेली नाही असं त्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरेंच्या काळात देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही संपूर्ण पद्धतीने झाली नव्हती आणि देवेंद्र फडणवीस यांनी याच्याही आधी आश्वासनं दिले होते, पण ते काही प्रत्यक्षात होऊ शकले नाही. कारण त्यांनी दिलं की ज्यावेळेस घोषणा होते त्यावेळेस पुढचा विचार असतो, भविष्यातला विचार असतो, पण प्रत्यक्षात सरकार आल्यानंतर सरकारचा जो काही आर्थिक व्यवहार आहे, आर्थिक व्यवहार लक्षात येतो. शेतकरी सरकारकडे किती पैसा आहे त्या पैशांच्या आधारावर पुढच्या गोष्टी या ठरवल्या जातात आणि तोच विचार आता 100 दिवस झाले तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही आहे असं त्यांनी सांगितलं. कारण त्याला की शासनाकडे अद्यापही पैसा नाही आहे आणि तो पैसा येईल कधी? मग स्पष्टच त्यांना पत्रकारांनी विचारलं की मग जी काही कर्जमाफी ती कर्जमाफी होणारच नाही का? त्यावर त्यांनी सांगितलं असं कोण म्हटलं कर्जमाफी होणार नाही किंवा होईल असं कोणीही स्पष्ट सांगू शकत नाही आहे. मीही तसं सांगितलं नाही आहे किंवा मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलंच नव्हतं की मी आल्यानंतर कर्जमाफी होईल. म्हणजे आता अजित पवारांनी परत एकदा कोलांटी उडी मारली आहे आपल्या शब्दांवरनं, आपल्या घोषणांवरनं. ज्या सरकारचे ते गुणगान गातात त्याच सरकारने, त्याच देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 होणार, तो सातबारा कोरा होताना दिसत नाही. मग अजित पवारांची ही रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे का, त्यांचं दायित्व नाही आहे का शेतकऱ्यांच्या बाजूने मुख्यमंत्र्यांना सांगणं की तुम्ही तर एकमेकांच्या जवळच दिवसभर बसलेले असता, मग तुम्हाला सांगता नाही येत का की तुम्ही जो शब्द दिला होता तो शब्द पाळा, कारण की मला दिवसेंदिवस हे उत्तर देणं कठीण होते, असंही बोलू शकत नाही का? का फक्त त्यांच्या जवळ बसायचं, त्यांना सांगायचं की मी उत्तरं देतो, तुम्ही घाबरू नका, शेतकरी कर्जमाफी होणार नाही असं स्पष्ट जाता हे आपल्याला दिसते. म्हणजे या ज्या सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली आहे, शेतकऱ्यांना त्यांना उलटं सांगता येते की आम्ही ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणा आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं की जी काही लाडकी बहीण योजना होती, लाडक्या बहीण योजनेचे आम्ही सर्व जे काही पैसे आहेत ते पैसे प्रत्येक महिन्याला 1,500-1,500 रुपये देत आहोत. आता आमच्याकडे पैसे आल्यानंतर आम्ही जे काही पैसे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी असणार आहेत किंवा त्यांचे ॲनालिसिस होईल नैसर्गिक पद्धतीने कशा पद्धतीने त्यांचं नुकसान झालं, मग त्या पद्धतीनेच आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं त्यांनी सांगितलं. पण तुर्तास तरी शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी ती कर्जमाफी होणार नाही मित्रांनो, आणि या सरकारचा जाहीर निषेध आपण इथे करत आहोत. धन्यवाद.